मंडळी राम राम, तुमचा भाऊ nashikchashetakari. मंडळी मुद्दा काही नाही, मोतीराम काळू ठाकरे यांच्या आपण चाळीवर आलेले. चाळीवर यायचं कारण तर काय आहे, मनगंगा गुलाबी. मंडळी डायरेक्ट डोळ्यासमोर चाळ फोडलेली, थोडा यायला उशीर झाल्यामुळे व्हिडिओ चाळ फोडताना दाखवता आली नाही, त्या कारणास्तव मंडळी कांदा बघू शकता, शेतकरी स्वतः इथं आहे. त्यानंतर आता बघू शकता, दादा थोडा कांदा खाली काढा. तर मंडळी एकदम चांगल्या क्वालिटीचा कांदा निघाला. नंतर चार पत्ती माल आणि क्वालिटी आणि क्वांटिटी नादखुळाच काम आहे. एकदा नक्की वापरून पहा मनगंगा गुलाबी. धन्यवाद.
राम राम.
तर मंडळी स्वतः शेतकरी आपल्याला बोलतात, दादा तुमचं नाव काय?
सुनील मुरलीधर गावित, मुक्काम चिचपाडा, पोस्ट पिंपळे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 7666387524.
बरोबर. हा कांदा टाकीन तुमले काय वाटलं, तुमनं काय म्हणणं आहे शेणाबद्दल?
कांदा एकदम व्यवस्थित आहे. कांद्याला पत्ती बी चांगला आहे, कलर चांगला आहे, त्याच्यामुळं एकदम.
बरोबर. हा, आणि उतरावले कसे होतात
हा 100%
आणि किती पत्तीचे तो आता,
आता आपण ते 4 पत्ती आहे.
आणि अजून किती दिवस ठेवाल मग?
आता काय नाही, 15-20 दिवस किंवा महिना.
अजून महिनाभर तर मंडळी चाळीत कांदा राहणार आहे अजून. तर तुम्ही कांदा बघू शकता स्वतः शेतकरी. दादा तुम्ही पुन्हा एकदा नंबर सांगा जरा, परत एकदा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
7666387524.
तर मंडळी स्वतः शेतकऱ्यांचा नंबर आहे, तुम्ही एकदा नक्कीच पुन्हा एकदा कॉल लावून बघा. कारण की कसं आहे, आम्ही इथं सांगितलं तुम्हाला वाटत असेल काही दबावात बोललं जात असेल, तसं काही नाही मंडळी. डायरेक्ट स्वतः कॉल लावून एकदा कांद्याची क्वालिटी विचारून घ्या. आणि कांदा कोणता, तर मनगंगा कांदा आहे मंडळी. 3 वर्षापासून स्वतः शेतकरी वापरतायत आणि त्याचनुसार आपण त्यांना एकदा म्हटलं दादा पुन्हा एकदा सांगून द्या माहिती म्हटलं. चालेल, धन्यवाद. तर मंडळी तसंच झालं. आता स्वतः शेतकऱ्यांनाच विचार की त्यांचे कांदे दरवर्षाप्रमाणे यावर्षी बी त्यांनी मनगंगा लावलेलंच होतं, तर त्यांना काय वाटलं दरवर्षाप्रमाणे ह्या कांद्यांमध्ये? तर तुम्हाला काय वाटलेलं यावर्षी कांदे तुम्ही नवीन बियाणं निवडून झालेले, तर तुम्हाला काय वाटतं यावर्षी कांद्यामध्ये? कांदा कसा आहे?
बियाणं व्यवस्थित आहे, कांद्याला 3-4 पत्ते आहे, त्याच्यामुळं टिकवण्याची क्षमता बी चांगली आहे कांद्याला,
हा, बरोबर बरोबर. म्हणजे कांदा या वर्षी लावायला कोणाला काहीच अडचण नाही, तुमच्या मताने 100% लावलाच गेला पाहिजे.
काही अडचण हो.
कसं आहे मंडळी, कंपनी प्रत्येक कंपनीला सांगतो आमचा कांदा ब्रँड आहे, पण कसं आहे प्रत्येक शेतकरीला विचारलेलं आहे, कारण स्वतः त्यांनी लावलेले, पाणी भरलेले, फवारणी मारलेली, स्वतः अजून त्यांच्या चाळीत आहे. आज दिनांक तुमच्या ऑगस्ट महिना एंडिंगला चालू आहे, तर मंडळी ऑगस्ट महिन्यापर्यंत कांदा टिकलेला आहे. त्यांना चाळ फोडायची नव्हती, पण काही कारणास्तव म्हणजे आपल्याला मीटिंग लावायची होती, कारण कांदा बियाण्याचा पुढचा सीझन लवकरच आता चालू होणार आहे. 1 तारखेपासून पूर्ण मार्केटात बियाणं येणार आहे. त्यासाठी मंडळी शेतकऱ्यांची विनंती करून कंपनीवाल्यांनी त्यांचं म्हणणं एवढं एक तरी फोडा, आम्हाला शेतकऱ्यांना माल दाखवायचा आहे कोणत्या क्वालिटीचा आणि कसा आहे. तर मंडळी बघू शकतात एकदम 5% थोडा खराब झालेला आहे, पण बाकी काहीच डायरेक्ट अडचण नाही, एकदम नादखुळाच काम आहे. तसं शेतकऱ्यांचं बी म्हणणं आहे 100% लावलं पाहिजे, एकदा नक्कीच वापरा, नादखुळाच काम राहणार आहे.